छोटंसं बेड लावायचा आणि गौरांशला इथं झोपवायचं है ना.
ए.
मग बाळ झाल्यावर
बाळ झाल्यावर तू कुठे झोपणार?
इथं मला भीती वाटते.
बाळ झाल्यावर कुठं झोपणार तू? चला, किती दिवसात नाही मंदिरात सुद्धा नेते आणि सायकल चालवते. प्रॅक्टिस आता बघ, प्रॅक्टिस नाही तर येते का तुला? हा, आज मी मटण बनवणार आहे. तर इकडं तेल ठेवलंय, कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, याच्यात जरा वाटण बनवते थोडं. तर थोड्याशा गप्पा मारणार आहे तुमच्यासोबत मी, ज्यांची फर्स्ट pregnancy वगैरे आहे त्यांच्यासाठी. आता बहुतेकांना माहितीच असते, तरी पण माझ्यापरीने मी सांगते की तिसरा चौथा महिना चालू झाला ना आपल्याला, की आपण बाळाच्या हालचाली पोटामध्ये म्हणजे बरोबर होतात की नाही याच्याकडं लक्ष द्यायचं असतं. चला, वाजले सकाळचे 7 आणि आता गौरांशला कराटे क्लासला नेतोय. चल ना, चल. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल. चल ये. चला, आज माझ्या हातचं मटण बनणार आहे. कॅमेऱ्याला काय झालं समजा. आज मी मटण बनवणार आहे. तर इकडं तेल ठेवलंय, कांदा कापलाय, टोमॅटो कापलाय, याच्यात जरा वाटण बनवते. थोडंसं आहे, थोडंसं बनवते. धुतलीस ना?
आता धुते एकदा.
नको, रोज नसतं धुत.
आता मी ना बोलणार. आता मी पाणी टाकत लागणार आणि खेळ बोल.
शॅम्पू साबणाने नसतं धुवायचं, शॅम्पू आणायला लागेल.
मी छापतरी करणार. आता तर मी केस थंड वाटायला आंघोळ करतो मी थांबतो.
कशाला मस्ती करू नको, चल निघ.
तर ना मी पहिलं काय केलं, तेल घेतलं 2 पळे आणि त्याच्यात मग कांदा, टोमॅटो आणि लसूण ठेचून टाकला. ते कांदा छान भाजून झाल्यावर मग मी मीठ, हळद, मसाला आणि आपला मटन मसाला टाकून मिक्स केलं. तर पुढे बघा तुम्ही प्रोसेस, आणि खूप छान झालेलं आणि हिंगसुद्धा टाकलेलं. थंड पाणी मार्क खायचंय का तुला? थंड पाणी टाकतोस?
थोडा गरम पण नाही, पण थंड पाणी टाकतो.
थंड पाणी टाकायचं नाही अंगावर. तुला गरम पाणी दिलाय तरी थंड कशाला टाकतोय? चल निघ बाहेर. तोंड धुतलंस काय? मस्त शिट्ट्या होते. किती शिट्ट्या, किती शिट्ट्या घ्यायच्या आई?
काय?
शिट्ट्या किती घ्यायचे?
6, 5, 6 घे.
सब चाललेत बाहेर.
5 किंवा 6 घे.
शिजतील ना भातामध्ये? शिजेल ना भातामध्ये?
हा, शिजेल बघ ना काढून. नाही शिजलं तर.
सात सात घेते शिट्ट्या. तर ठेवलेलं आहे मटण, पाणी ठेवलंय, पाणी गरम झालं की मग टाकून शिट्ट्या लावणार. गौरांश चल आता निघ बाहेर लवकर. चला इथं मटण, इथं भात लावलेला आहे. वाजलेत 11, 11 वाजून 5 मिनटं. आणि इथं आता लादी पुसायला घेते मी. आणि इथं गौरांशने स्वतः तयारी केलेली आहे, आहे ना सोनू? आता मोठा झालाय माझा बाळ, आहे ना? आता पॅन्ट घालेल. बसून घाल, बसून घाल, इथं बस. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. नल्ली कोण खाणार आहे? सकाळी काय खाल्ला?
डोला केले डोला.
सकाळचं खाल्ला. क्लासवरून आल्या आल्या, कराटे क्लासवरून आल्या आल्या पप्पाने काय दिला?
डोला डोला.
डोला खाल्लाय. आता त्याची तर तयारी करतोय. आई, बाबा आणि भाऊ तिघं सुद्धा गेलेले आहेत. माझी सुद्धा आता कामं झालेले आहेत, कपडे वगैरे धुवून. आज अभिषेक सुद्धा केला. हार बनवायचा आहे मला देवाऱ्याला, तो जरा वेळानंतर बनवते. पहिले एक काम राहिलेलं आधी पुसायचं, ते फक्त करून घेते. याला आता TV लावून देते, है ना सोना? पप्पुडी माझी शहाणी झाली आहे ना. असं कर, हे काढायचा टी शर्ट बाहेर. जय जय बाप्पा कर, रोज जय जय बाप्पा करायचा है ना. बस बस, जावा. कशाला शेंबड्या वक्रतुंड.
कोण खाल्लं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु गुरु तस्मै श्री
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उदय मामा की जय.
उंदीर मामा की जय. डोकं टेकायचं डोकं. हो. सावकाश सावकाश. खाऊ काय देऊ? तर थोड्याशा गप्पा मारणार आहे तुमच्यासोबत मी, ज्यांची फर्स्ट pregnancy वगैरे आहे त्यांच्यासाठी. आता बहुतेकांना माहितीच असते, तरी पण माझ्यापरीने मी सांगते की तिसरा चौथा महिना चालू झाला ना आपल्याला, की आपण बाळाच्या हालचाली पोटामध्ये म्हणजे बरोबर होतात की नाही याच्याकडं लक्ष द्यायचं असतं. नसतील होत तर आपल्या डॉक्टरला सांगायचं. आणि माझ्या तर खूप होतात, चालूच असते. तर ते एक चांगलं सिम्पटम्स असते, म्हणजे की बाळ हालचाल करतं किंवा चांगलं आहे हे बघायचं. आणि जसं ज्या ज्या फळातून आपल्याला पाणी वगैरे असं भेटेल, ज्यांना म्हणजे पाणी असं कमी पित असतील तर त्यांनी पाणी प्या. आणि फळं जी असतात ना पाणीदार, म्हणजे जसं की जिबूर, कलिंगड किंवा अजून ते काय म्हणतात संत्री, असली फळं खायची, ती खूप छान असतात. केळंसुद्धा खूप छान असते आपल्यासाठी प्रेग्नेन्सीमध्ये बाळासाठी. तर ते सगळं खायचं. मी सगळं खाते, संत्री, कलिंगड, जिबूर हे मला खूप आवडतं. आणि बाबा आणि आई राऊंड मारायला गेले का घेऊन येतातच. तर आत्तासुद्धा मी थोडासा खाल्ला आणि गौरांशलासुद्धा दिला आता. आणि दुसरं मेन म्हणजे हालचालीकडं लक्ष ठेवायचं असतं बाळाच्या, आणि गोळ्या टायमावर खायच्या. गोळ्यांचं मेन आहे. प्रोटीन पावडर देतात आता. आता गौरांच्या टायमिंगला मला दिलेली नव्हती दिलेली, काय माहिती. दूध प्यायचं असतंय. हे सगळं नॉर्मल ज्या असतात त्या हालचाली आपल्या लक्षात ठेवायच्या असतात. आणि पाणी पाणी भरपूर प्यायचं असतं, मेन तर तेच आहे. नाहीतर पाणी कमी झालं मग सीझर वगैरे करून टाकतात. त्याच्यामुळे पाणी हा मेन नीट पिला पाहिजे. एक सांगते की मी घरी असले ना म्हणजे आईकडं की पाणी मी जरा कमी पिते, आणि इथं असल्यावर सारखी पाणी पित राहते, सारखी पाणी पित राहते. तर असं आहे. तर या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी मला सांगायच्या होत्या. आणि काय नाही, झोपताना अशा या कुशीवर झोपायचं असतं, इकडच्या कुशीवर झोपायचं नसतं. म्हणजे बाळाला काय बोलतात, बाळाचा हार्ट म्हणजे चांगलं चालतं किंवा श्वास घ्यायला असं काहीतरी बोलतात. गौरांश कशाला वाजवते खुर्ची? तर हे सगळं थोडंफार होत्या गोष्टी त्या मी तुम्हाला सांगितल्या, शेअर केल्या. आता थोड्या वेळानंतर जेवायचं, 12 वाजले, 12:30पर्यंत मी सुद्धा जेवेल, गौरांशला सुद्धा देईल. मटण वगैरे झालेलं आहे, बघू शकता मी बनवलेलं मटण. छान असा आता तडका दिला मी. ती महिन्यातनं बनवला मी. चला, किती दिवसात याला मंदिरात सुद्धा नेते आणि सायकल चालवते. प्रॅक्टिस आता बघ, प्रॅक्टिस नाही तर येते का तुला? हा मग आता काय पायाने चालवत नाही ना रे का अशी? रोज चालव थोडीशी थोडीशी चालव तर नाही चालव ना. बघ बुबूला पंखा लावलाय, बघ बुबूला फॅन लावलाय बघा, बघू शकता किती सोय. सावकाश चाल, बाग बाग.
चला, माझं जेवण झालेलं आहे. गौरांश बसलेला आहे इथं. गौरांची एक व्हिडिओ काढली. गौरांचा सुद्धा चॅनल बनवला आहे आम्ही. तो खातो तेच असं छोटं छोटं किंवा काय जे करतो, खेळतो वगैरे ते त्याचा दाखवतो. आणि पप्पाची आठवण काढली आणि पप्पा आलेले आहेत तिकडं. आता येथील रूममध्ये इकडं हा बसलाय, नळी खातोय.
नली बक्का काय झाली?
बकरे की नळी.
हे निघलं केवढा बाव आहे बघ.
आता हाताने केवढा भाव आहे. खा, भाकरी संपवशो ना पप्पा, पटापट संपव भाकरी. ए आले.
पप्पा आले. पप्पा.
बोला बोला बाळा, तुम्ही काय खाता? मटणाची नळी खाता तुम्ही?
झाले.
इथं दाखव ना,
हा, मग झाली व्हिडिओ म्हणून झाली आमची.
झाले व्हिडिओ?
हा, अशी केली.
दाखव ना.
पहिले याच्यावर घे ना, मग वरती कर, असं सांगते मला.
मम्मी, कर ना,
आजची व्हिडिओ बरीच की ना चॅनलला टाकण्यासाठी.
हा?
दाखव ना.
दाखवले, पाठवले पप्पाला. जाईल.
सरळ काढलीस, आडवी काढलीस?
उभी.
उभी काढलीस?
आडवी पाहिजे.
नाही, उभीच पाहिजे.
गाणी टाका गाणी.
कुठं नाही आली मला.
अरे नेट नाही, वायफायचा काहीतरी प्रॉब्लेम झाला.
मी पण एक चॅलेंज जिंकून आलो.
हा.
असला मोठा रोल खाल्ला गेला.
भाकरी संपवशील ना पटापट.
मी तिथं बनते.
गौरांशने पण एवढी मोठी नळी खाल्ले.
हा,
दर्शन.
मी तर अख्खा बकरा खाल्लेला आहे.
हो, <laughs> अक्का बकरा खाणार आहे तो.
अख्खा बकरा शिजवायचा नाही तर बोचायला कपुरा का नकडा आणि थंड त्याला धुवायचं.
छे. तू मारणार ना कलर?
हा, पहिल्याला तिच्या शिबिर लावून घ्या.
बडबड आहे.
तिथं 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 सगळीकडे कुठे पण घाण असेल ना त्याला का रॅश करा.
रेश करा.
हे बघा, काय करा माहिती?
<laughs>
हे बघा, आता ना ते तो पिंक कलर आहे ना, त्याला सगळीकडे काढून टाका, काढून टाका. मग ब्ल्यू कलर मारा.
ब्लू नाही मारायचा, सफेद.
छोपेंनी.
सफेद मस्त उजेड अजून छान दिसेल. सफेद कलर मारायचा.
नको.
का?
गोल्डन.
घबरा, ब्ल्यू कलर मारला काय स्विमिंग पूल आहे?
<laughs>
स्विमिंग पूल बनवायचा आहे का आपल्याला रूम मध्ये?
हा, नाहीतर काय करा माहिती?
हा.
आपण ना
इथं छोटासा ते मी चालू केलेलं का नव्हता केला. इथं छोटस ते नसतंय का आपण
उंदीर.
इथं छोटासा बेड लावायचा आणि गौरांशला इथं झोपवायचं है ना.
ए.
मग बाळ झाल्यावर
बाळ झाल्यावर तू कुठं झोपणार?
इथं इथं खूप इथं मला भीती वाटते.
बाळ झाल्यावर कुठं झोपणार तू?
बाजारा बाजारात इथे येऊन जात नाही.
बाळाला मिठीवर झोपणार?
मी खाली झोपेन.
हा.
पप्पा खाली झोपणार?
नाही. बाप्पा तिथं.
बाळाजवळ याला ठेवून.
बाळ माझं अंगाला झोपणार.
हा.
असं अंतर झोपून आला.
शांत झोपून राहणार.
आणि पप्पा आला म्हणजे
बाबा, बाळाने मस्ती केली, तुझा नाक दाबला, कान चावला तर?
मग त्याला पप्पी देणार.
गौरांशला तिथं इथं लावायचं.
ए नाही, मला भीती वाटते.
लाकडाचं लाकडाचं खाली इथं.
हा होते.
इथं खाली खाली म्हणजे वरती असं बेड लावायचा, मग त्याच्यावर तू झोपायचं.
मग मला भीती वाटते.
भीती वाटते? कशाला भीती वाटते तुला?
नाही, मला बाहेर बाहेर.
भाकरी संपव, चल शोनू.
मग बाळ तुझ्या पोटात झोपेल.
नाही.
मग पप्पा झोपतील ना तिथं.
हं. पप्पा सांभाळतील ना रात्री.
मग काय कशाला?
हं?
कुठे?
कडारा ढुर.
पप्पा.
मी समान आहे.
हा, लक्षात ठेवा, व्हिडिओ मध्ये बोललेत.
तर तिथं तिथं बाळ तिथं पप्पा.
किती सांभाळतात बघू. गौरांशला तर काय सांभाळलं नाही.
कशाला?
समजा आम्ही गौरांच्या वेळेला आईकडेच होतो 4 महिने.
हे इथं बच्चन आहे.
कुठे आहे?
तेव्हा इथं माझं इथून असं गेला.
गेला.
इथून असं गेला.
हाय हाय. संपव पटापट भाकरी.
चांगला होता ना?
सांगितलं होतं.
गायब होता.
एवढी बडबड होते ना, काय सांगायचं.
काय?
कुठं पण इथं सगळीकडे मच्छर होतं तर मला आवाज तरी येतो.
हो. हा.
माहिती.
चल आता खा.
ते मच्छरांना जादू इथं.